AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मुरबाड तालुक्यात प्रसिद्ध असलेल्या म्हसा यात्रेला लाखो भाविक उपस्थित राहून खांबलिंगेश्वराच्या दर्शनाचा लाभ घेत आहेत. आज मुरबाड विधानसभा क्षेत्राचे आमदार किसन कथोरे यांनी यात्रेत हजेरी लावत खांबलिंगेश्वराचे दर्शन घेतले. तसेच यात्रेचा फेरफटका मारून भाविकांशी संवाद साधला. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना आमदार किसन कथोरे म्हणाले, मी जनतेच्या मनातील मंत्री आहे. खांबलिंगेश्वराच्या चरणी प्रार्थना आहे की जनतेला कोणताही त्रास होऊ नये, तसेच मतदारसंघात अधिकाधिक विकासकामे व्हावीत. यात्रेत येणाऱ्या सर्व भाविकांनी स्वतःची काळजी घ्यावी आणि मी सर्व भाविकांना शुभेच्छा देतो. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांनी महायुती सरकारमुळे राज्यात सुगीचे दिवस येणार असल्याचे मत व्यक्त केले. आमदार किसन कथोरे यांनी मतदारसंघात उल्लेखनीय काम केले आहे आणि यामुळे त्यांच्या कार्याचा विचार वरिष्ठ स्तरावर होईल, असेही त्यांनी नमूद केले. यावेळी आमदार किसन कथोरे, प्रमोद हिंदुराव तसेच इतर मान्यवरांनी खांबलिंगेश्वराचे दर्शन घेतले आणि महायुतीच्या स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमाला कन्होल बोरिवली गावच्या सरपंच रेश्माताई बाळा घरत, म्हसा ग्रामपंचायतच्या सरपंच जयाताई प्रवीण घागस, भाजपाचे नितीन मोहपेसर, TDC बँकेचे अध्यक्ष अरुण पाटील, अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष अण्णा साळवे, मुरबाड नगर पंचायतचे नगराध्यक्ष मुकेश विशे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेश बांगर आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
मी जनतेच्या मनातला मंत्रीच आहे, त्यामुळं मला काय मंत्री मला जनतेने केलेलंच आहे आणि तोच आशीर्वाद चांगला मिळाला आहे. रामलिंगेश्वराला हीच प्रार्थना करेल, चांगल्या प्रकारचा विकास हो आणि जनतेचा आशीर्वाद राहो.
यात्रेकरूंना काय शुभेच्छा?
यात्रेबद्दल म्हसा यात्रेमध्ये सगळ्यात चांगली सुविधा ग्रामपंचायतीने केलेली आहे. शासनाच्या वतीने जी मदत लागते ती दिलेली आहे. पोलीस खात्याने पण चांगल्या प्रकारचं नियोजन केलं आहे. सगळ्यात जास्त यात्रेमध्ये जनतेला त्रास होणार नाही याचं सगळी दक्षता घेतलेली आहे. मनापासून यात्रेकरूंचं स्वागत करतोय आणि आम्ही सगळीच मंडळी आज सुद्धा इथंच आहोत. रोज इथंच आमच्या सगळ्यांचं या ठिकाणी लक्ष केंद्रित आहे. कुठेही त्रास होणार नाही याची यात्रेकरूंनी दक्षता पाळावी.
इंद्रसाहेब, महायुतीचे निमंत्रक म्हणून तुम्ही आज सस्नेह भोजन ठेवलेलं आहे, याबद्दल काय कार्यकर्त्यांना काय सल्ला द्याल?
हो इंद्राव साहेब, तुम्हाला सांगितलं.
महायुतीचं भोजन म्हणजे त्याच्यात तुम्ही पण आलात. रामलिंगेश्वराच्या कृपेने सगळ्यांना चांगल्या प्रकारचे सुखीचे दिवस येतील, उत्तम सगळ्यांचं आरोग्य राहील आणि महायुतीचा प्रसाद सुद्धा चांगल्यांना मिळणार आहे. त्याच्यामुळे या पुढच्या काळामध्ये मुरबाड तालुक्यामध्ये वैभव निर्माण करण्याचं काम आमदार कथोरे साहेबांच्या रूपानं होणार आहे. मी ज्याचा उल्लेख केला मगाशी मंत्रिपदाचा, प्रत्येकाला संधी मिळत असते, त्यांना उशिरा मिळाली आहे, पण आज ना उद्या ते होणारच आहे.
यासाठी आपण काय
उद्या सूर्य उगवणार आहे ते आज सांगायची गरज नाही.
धन्यवाद.
मुरबाडला लाल दिवा यासाठी आपण काही वरिष्ठ स्तरावर काही हालचाली करणार आहेत?
लाल दिवा काय अंतिम सत्य नसतं, त्यांनी मगाशी त्याचा उल्लेख केला. लोकांच्या जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये जो आनंद आहे त्याच्यापेक्षा अजून दुसरा कुठला आनंद असू शकत नाही. आणि नेते वरचे त्याची दखल 100% घेतील. माझे नेते आदरणीय अजितदादा पवारसाहेब असतील, एकनाथ शिंदेसाहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, यांची साथ ताकद आमदार महोदयांना आहे आणि महायुतीच्या प्रत्येकाला आहे. त्याच्यामुळे मुरबाड तालुक्याला या पुढच्या काळामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये अग्रक्रमाने प्रत्येक गोष्टी संधी झोप.
नाही,
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.